नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सूर्याची पत्नी संज्ञा स्वतःची प्रतिमा निर्माण करते. सूर्यदेवाने विश्वकर्माची कन्या संज्ञा हिच्याशी विवाह केला. तिने वैवस्वत, यमुना आणि यम यांना जन्म दिला. सारं छान चाललं होतं, पण संज्ञाचं एक गुपित होतं. सूर्यावर तिचं नितांत प्रेम होतं. हे खरं असलं तरी त्याचं प्रखर तेज आणि उष्णता तिला सहन होत नसे. आदर्श पत्नीनं अनेक वर्ष हा त्रास मूकपणे सहन केला, पण एक दिवस कडेलोट झाला. यापुढे आदर्शपणाचं ओझं व्हायचं नाही असा तिने निश्चय केला. अंगावरच्या भाजल्याच्या खुणांनी तिच्या हृदयातील प्रेमावर मात केली. सूर्याला सोडून जावं असा विचारही तिच्या मनामध्ये चमकून गेला. पण तसं केलं तर तिच्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या सूर्याचं अंतःकरण विदीर्ण होईल हे तिला माहीत होतं. आरशासमोर उभी असताना तिला एक विलक्षण कल्पना सुचली. तिने स्वतःची हुबेहूब प्रतिकृती असलेली स्त्री निर्माण केली. आपलं प्रतिबिंब असलेल्या त्या स्त्रीचं नाव छाया ठेवलं. मला आता सूर्याचं तेज सहन करता येणार नाही, पण माझं त्याच्यावर जीवापाड प्रेम आहे. मी पित्याच्या गृही परत जाते आहे, पण कुटुंबियाचं संगोपन करणं हे तुझं कर्तव्य आहे. तू माझी जागा घे, माझ्या मुलांची आणि पतीची काळजी घे. तुझी खरी ओळख कोणाला कधीही सांगू नको, छाया तिला म्हणाली. नाही सांगणार, पण कोणी माझे केस ओढले तर मात्र मी सत्य सांगून टाकणार. संज्ञा विश्वकर्माच्या घरी परतल्यानंतर तिने सर्व प्रकार सांगितला. पतीला न सांगता आल्यामुळे विश्वकर्माने तिला आश्रय देण्यास नकार दिला. संज्ञा उत्तराकिरू राज्यामध्ये गेली. तिथं ती घोडीचं रूप धारण करून राहू लागली. इकडे या लबाडीची कल्पना नसलेला सूर्य छायाबरोबर संसार करत होता. त्यांना 3 मुलं झाली, कन्या तप्ती आणि संवर्णी व शनी हे पुत्र. छायाची संज्ञाच्या मुलांवरची माया आटली. ती सावत्रपणा करायला लागली. यमुनानं तप्तीबरोबर कडाक्याचं भांडण केलं आणि तिला शाप दिला, भूलोकावर नदी होशील, तूही माझ्यासारखीच नदी होशील. दोघींनी एकमेकींना शाप दिला. हे शब्द उच्चारताच दोघी मुलींचं पाण्यामध्ये रूपांतर झालं. यमुना उत्तरेकडे तर तप्ती पश्चिम भागात वाहू लागली. हे पाहून छाया भयंकर क्रोधित झाली. आपला सर्व राग तिने यमावर काढला. यमाला तिच्याविषयी संशय होता. आई झाल्यानंतर ती त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला लागली. ती आपली आई नाही, ती केवळ एक मृगजळ आहे. तिच्या वर्तनाने प्रचंड क्रोधित झालेल्या यमाने छायाला लात मारीन अशी धमकी दिली.
रागाने तिने यमाला शाप दिला. हे ऐकून तर ही आपली आई संज्ञा नाही ह्याची यमाला खात्रीच पटली. त्याने लगेच आपली शंका पित्याजवळ व्यक्त केली. मी फक्त माझा पाय उचलला तर तिने मला शाप दिला. कोणती आई आपल्या मुलाला शाप देईल? सूर्याला हा प्रश्न ऐकून धक्काच बसला. त्या रात्री त्याने छायाला जाब विचारला, पण तिने आपली बाजू तयार ठेवली. शाप दिला याचं मला अतिशय दुःख वाटतंय. शाप मागे घेता येणार नाही, पण त्याचे दुष्परिणाम कमी करता येतील. यापुढे मी माझ्या जिभेवर ताबा ठेवीन. बोलत असताना आपण सूर्यासमोर उभे आहोत, त्याला अंधारात ठेवणं अशक्य आहे या गोष्टीचा छायाला विसर पडला. सूर्याने तिच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. त्यामुळे छाया गडबडून गेली. त्याने तिचे केस घट्ट पकडले. तेव्हा मात्र तिचं सारं अवसान गळून पडलं. मी संज्ञा नाही, छाया आहे. माझ्या मुलांशी तू एवढ्या कोरडेपणाने कशी वागू शकतेस? सूर्यदेवाने विचारलं. माझ्या मुलांच्या काळजीपोटी मी अशी वागले. माझ्याप्रमाणे त्यांनाही प्रतिबिंब म्हणून जगावं लागेल अशी मला भीती वाटली, छाया म्हणाली. दोन्ही स्त्रियांनी घोर फसवणूक केल्याने प्रचंड संतापलेल्या सूर्याने विश्वकर्माचं घर गाठलं. सासऱ्यांनी सूर्याची क्षमा मागितली. नंतर त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. संज्ञा सुज्ञपणे वागली असं मी म्हणणार नाही, पण तुझा पण दोष आहे. तुझं तेज सहन करण्यापलीकडे आहे. तुझा स्पर्श तिला किती त्रासदायक होत असेल याचा कधी विचार केला का? सूर्याने पाण्यामध्ये आपलं प्रतिबिंब निरखून पाहिलं. आजवर आपण संज्ञाच्या सुखाचा कधीही विचार केला नाही. पश्चातापाने सूर्याचा चेहरा काळवंडला. तिला परत आणायला हवं, पण प्रखर तेज हीच प्रमुख समस्या होती. साधनांनी मी ती कमी करू शकतो. आणि हा उपाय यशस्वी झाला. सूर्याची प्रखरता मोठ्या प्रमाणात कमी झाली. तो उत्तरागरूला पोहोचला. घोडीच्या रूपातील संज्ञाला त्याने सहज ओळखलं. पतीला पाहून भयभीत झालेली संज्ञा पळायला लागली आणि लगेच थबकली. काहीतरी बदललं आहे हे तिच्या लक्षात आलं. भव्य दिव्य ज्वाला कमालीच्या भासत होत्या. आल्हाददायक प्रकाश होता तो, मनाला सुखवणारा. आता कधीही दूर जायचं नाही अशी त्यांनी मनोमन खूणगाठ बांधली. आपलं मूळ रूप धारण करून संज्ञा आणि सूर्य आपल्या घरी परतली. यानंतर संज्ञाला छायाची कधीच आवश्यकता भासली नाही. katha आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.